रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आपल्या घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आपण ठेवल्या की त्यांनी आपल्या घराला वास्तुदोष लागतो, त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहते. तर बघा, सगळ्यात आधी म्हणजे मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तींची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण होतात. दुसरं म्हणजे देवी देवतांच्या भंग पावलेल्या मूर्ती, म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्या. देवी देवतांना वाहिलेली फुलं, नैवेद्य ह्या गोष्टींचा बरेच दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकावे, नाहीतर घरात वास्तुदोष निर्माण होतो. बघा, फुलं ठेवतो आणि ते तसेच ठेवतो का खूप दिवस त्याला विसर्जन करत नाही. अशा गोष्टींमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद होतात. वाळलेल्या फुलांमधनं सुद्धा नकारात्मक ऊर्जा तयार होते. घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये, तिचे वेळेत विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी आपल्याला त्यातून तोटाच होतो. पुढची गोष्ट अशी की जुने कॅलेंडर बघा, वर्ष संपताच आपण कॅलेंडर लगेच काढून टाकावं आणि नवीन कॅलेंडर आपल्या भिंतीवर लावावं. कॅलेंडर दक्षिण भिंतीला, उत्तर भिंतीला लावू नये, ते पूर्व पश्चिम भिंतीलाच लावावं आणि जुनं कॅलेंडर कधीही घरामध्ये ठेवू नये. बघा, पुढची गोष्ट अशी की काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत, याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होतं, आजारपण पाठीशी लागतं, पैसा आणि धन ह्या गोष्टीवर खूप खर्च होतो. काटेरी झाडांप्रमाणेच ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो असे झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती देखील लावू नये. बघा, काटेरी झाडं तुम्ही गुलाबाचं झाड तुमच्या अंगणामध्ये लावू शकता, त्या व्यतिरिक्त कुठलंही काटेरी झाड लावू नये. तडा गेलेले किंवा फुटलेले आरसे घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडतात, प्रत्येक कामात अपयश येऊ लागतं. त्यामुळे फुटलेली काचे देखील ठेवू नये. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर ते चांगले. बंद पडलेली घड्याळं किंवा बंद पडलेले घड्याळ आपली चांगली वेळ जरी सुरू असली तरी ती वाईट वेळेमध्ये रूपांतर कशी होईल याची काळजी घेते. त्यामुळे बंद पडलेली घड्याळं ताबडतोब दुरुस्त करून घ्या किंवा ते खराबच झाली असतील तर ते टाकून द्या, घराबाहेर काढा. त्याचबरोबर बघा, पाकिटाचा संबंध थेट लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदला.
ही वस्तू आवश्यक आहे, कारण ह्यामध्ये आपण पैसे, लक्ष्मीशी संबंधित असलेल्या वस्तू ठेवतो. त्यामुळे पाकिट हे नेहमी व्यवस्थितच असावं. लक्ष्मीचा पुरवठा सदैव होतो. पाकिट पैशांनी भरलेलं राहतं. पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर ती बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नये. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावे. तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरी विस्कळीतपणा असेल तर जास्त थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे तिजोरीमध्ये घाण असू नये, तिथे नेहमी स्वच्छता असावी. घरात कोळ्यांची जाळं होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या नात्यात संकटांमध्ये घेतल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. या घरात सुद्धा वास्तुदोष लागतो. त्यामुळे जाळी जळमट ही शनिवारी आवर्जून काढावी. घरात वाहते पाणी ह्याचे चित्र, आक्रविक्राळ पाणी, युद्धप्रसंग रडणाया उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र देखील नसावे. घरात एक प्रकारचा तणाव निर्माण होतो. वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. वस्तू लागत नसतील तर त्या काढून टाका. त्याने देखील वास्तुदोष वाढतो, प्रगती थांबते. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्यात कप्पा कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सततचे विवाद निर्माण होतात. त्यामुळे पुस्तकं देखील बंद अशा कपाटामध्येच ठेवावे. औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर करणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाकघर किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो ह्या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम.